तर आपण आलो आहोत आपल्या पहिल्या स्पॉटवर, ज्या स्पॉटचं नाव आहे Maravanthe Beach. उडुपीच्या म्हणजे आमच्या हॉटेलपासून जवळपास एक 56 किलोमीटरवरती हे हॉटेल आहे. आपलं हॉटेल नाही, बीच आहे. आणि तुम्ही बघाल तर हा जो Maravanthe Beach आहे ना, हा बीच इतका भारी आहे, इतका युनिक आहे की असा बीच तुम्ही कुठे बघितला नसेल. Let me show you. Full blue water, मस्त घनदाट असे ढग आले तिकडे आणि त्याचसोबत असे दगडांचा ढीग रचलेला आहे आणि हा ढीग वेगवेगळ्या शेपमध्ये आहे. काही ठिकाणी टी शेपमध्ये आहे, काही ठिकाणी एच शेपमध्ये आहे, काही ठिकाणी म्हणजे हा पूर्ण जवळपास एक 3 किलोमीटरचा स्ट्रेच आहे आणि हा 3 किलोमीटर पूर्णतः जो बीच आहे ना, या बीचवरती असे दगडाने रचलेले थर वगैरे आहेत आणि त्याचसोबत त्या थरांना जाऊन तुम्ही फोटोज काढू शकता, भरपूर वेळा करू शकतात. पण हे इतके इतके युनिक आहे आणि इतकं भारी वाटतं ना, जे विचार नका. एकदा येऊन व्हिजिट करा, मग तुम्हाला कळेल किती भारी वाटतं ते. एकदम nature एकदम सुपर्ब आहे, क्लीन nature, क्लीन ॲटमॉस्फिअर, पूर्ण वातावरण एकदम असं मस्त वाटतंय ना. हा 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 आहे हायवे नंबर 17. याच्या एका बाजूला अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला सुपर्णिका नदी आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर अशी नारळांची झाडं आहेत. हा व्हिडिओ आपण स्वतःच्या ड्रोनमध्ये टिपलेला आहे, ज्याची शूटिंग मी स्वतः केली आहे. पहिल्यांदाच ड्रोनचा एक्सपिरियन्स घेतला आहे. तर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये की हा बीच किती सुंदर आहे, पण या हायवेची सुंदरता अशी आहे की या हायवेच्या एका साईडला बीच आहे आणि दुसऱ्या साईडला नदी आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच की कशा प्रकारे हा बीच या बीचची सुंदरता, या हायवेची सुंदरता या बीच आणि नदीने पूर्णपणे वाढवली आहे. तर हा बीच एकदम मस्त आहे, पूर्ण निळाशार असं पाणी आणि सफेद वाळू, त्याचबरोबर थोडीशी ग्रीनरी, जी तुम्ही थोडीशी ग्रीनरी आहे. हे दगडांचे रचलेले थर, आपण आता त्याच ठिकाणी आहोत. आणि हे निळक्षार पाणी, हे पाणी इतकं निळक्षार आहे ना की तुम्ही जर तिथे जाल पाय धुवायला, ॲक्च्युली इथे एंट्री नाही आहे, जस्ट because हे सुद्धा कापू बीचप्रमाणेच खोल आहे. सो जर कोणी मध्ये गेले तर त्यांना इकडचे जे गार्ड्स आहेत ते अडवतात आणि त्यामुळे ते अडवल्यानंतर मग त्यांना बाहेर यावं लागतं.
सो त्यामुळे कोणीही या बीचच्या किनाऱ्यावरती आल्यानंतर पाण्यामध्ये जायची हिंमत करू नये. पण पाणी इतकं निळक्षार आहे की तुम्हाला तुमचे पायसुद्धा पाण्यात गेल्यानंतर क्रिस्टल क्लिअर दिसतील, इतकं सुपर पाणी आहे. सो हे होतं Maravanthe Beach आणि या बीचवरून आता आपण जाणार आहोत आपल्या सेकंड पॉईंटवरती.